नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे बाजार समितीचे सभापती दिलीप काळभोर यांचा सभापतीपदाचा राजीनामा. मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती, पुणेचे सभापती श्री दिलीप काशीनाथ काळभोर यांनी आपल्या सभापतीपदाचा राजीनामा काल दिनांक 7 जुलै रोजी दिला आहे. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था, पुणे ग्रामीण यांच्याकडे राजीनामा सादर करण्यात आला आहे. काळभोर यांची 9 मे 2023 रोजी सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली होती. राजीनाम्याआधी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रदीप कंद, बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक व माजी सभापती प्रकाश जगताप, संचालक रोहिदास उंदरे, राजाराम कांचन, प्रशांत काळभोर, रामकृष्ण सातव, सुदर्शन चौधरी यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. काळभोर म्हणाले, माझ्या कार्यकाळात बाजार समितीच्या उत्पन्न वाढीसोबतच बाजार विकासासाठी विविध योजना राबवल्या. तसेच समितीतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कार्यरत राहून अनेक निर्णय राबवले. या काळात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभारात पारदर्शकता व शिस्त निर्माण करण्यात त्यांचे मोठे योगदान दिले आहे. यापुढेही बाजार समितीच्या विकास कामांमध्ये सक्रिय सहभाग ठेवणार असल्याची ग्वाही यावेळी काळभोर यांनी दिली. काळभोर यांच्या राजीनाम्याने पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदासाठी नवीन हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी बाजार समिती मानली जाते. त्यामुळे सभापतीपदाची निवडणूक ही नेहमीच राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाची मानली जाते. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.